बाळाचे नाव ठेवाया जमला सारा गाव. बाळाचे नाव ठेवाया जमला सारा गाव. ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव. ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव. बाळाचे नाव ठेवाया जमला सारा गाव. बाळाचे नाव ठेवाया जमला सारा गाव. ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव. ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव. किती आनंद झाला या मनाला, रत्न चौदावे आले जन्माला. किती आनंद झाला या मनाला, रत्न चौदावे आले जन्माला. जमल्या तिथे महिला ठेविले नाव. जमल्या तिथे महिला ठेविले नाव. ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव. ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव. बाळाचे नाव ठेवाया जमला सारा गाव. बाळाचे नाव ठेवाया जमला सारा गाव. ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव. ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव. नाव ठेवायला महिला मंडळ आलं, महू गाव कसं आनंदून गेलं. महिला मंडळ नाव ठेवाया आलं, महू गाव कसं आनंदून गेलं. ज्याच्या त्याच्या मुखी आहे बाळाचं नाव. ज्याच्या त्याच्या मुखी आहे बाळाचं नाव. ठेवलं भिवा नाव असे ठेवलं भिवा नाव. ठेवलं भिवा नाव असे ठेवलं भिवा नाव. बाळाचे नाव ठेवाया जमला सारा गाव.
ठेवलं भिवा नाव असे ठेवलं भिवा नाव, ठेवलं भिवा नाव असे ठेवलं भिवा नाव. इथे अंगाई गीत गाईला, पाळण्यातही बाळ जोजविलं. इथं अंगाई गीत गाईला, पाळण्यातही बाळ जोजविलं. प्रेमळ त्याने ठेविली भिवा नाव, प्रेमळ त्याने ठेविली भिवा नाव. ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव, ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव. बाळाचे नाव ठेवाया जमला सारा गाव, बाळाचे नाव ठेवाया जमला सारा गाव. ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव, ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव. पिंपळाच्या फांदीला बांधिला झोका, पिंपळाच्या फांदीला बांधिला झोका. राहणार नाही बाळाला धोका, राहणार नाही बाळाला धोका. जिकडे तिकडे गाजे चंद्रमुनीचं नाव, जिकडे तिकडे गाजे चंद्रमुनीचं नाव. ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव, ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव. बाळाचे नाव ठेवाया जमला सारा गाव, बाळाचे नाव ठेवाया जमला सारा गाव. ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव, ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव, ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव, ठेवले भिवा नाव असे ठेवले भिवा नाव. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.